अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. येत्या 4 फेब्रुवारीला आहे रथसप्तमी. रथसप्तमी हा पवित्र सण सूर्यदेवाची पूजा आणि नव्या सुरुवातीचं प्रतीक मानला जातो. प्रकाश, सकारात्मकता आणि समृद्धीचा हा दिवस आपल्या जीवनात ऊर्जा आणतो. या खास सणाचं महत्त्व काय आहे, रथसप्तमीची पूजा कशी करायची, कोणत्या परंपरा पाळायच्या आणि सूर्यनारायणाच्या कृपाप्राप्तीसाठी काय करावे याचबद्दल सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शिवाय रथसप्तमीचे व्रत कोणी करावे आणि त्याचे फायदे कोणते आहेत हे देखील या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता पटकन त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात आधी आपण रथसप्तमीचे महत्त्व जाणून घेणार आहोत. माघशुद्ध सप्तमीला रथसप्तमी असे म्हणतात. या दिवशी सूर्योदयावेळी उगवत्या सूर्याची उपासना करतात. रथसप्तमीच्या दिवशी अंगणात तुळशी वृंदावनाजवळ रांगोळी काढतात. त्यावर एका पाटावर 7 घोड्यांचा रथ काढून त्यात सूर्याची प्रतिमा काढून पूजा करतात. सूर्याला तांबडे गंध, तांबडी फुले अर्पित करतात. नैवेद्यात खीर ठेवतात. अंगणात गौरा पेटवून त्यावर मातीच्या भांड्यात दूध घालून ते दूध उतू जाईपर्यंत उकळत ठेवतात. माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो. या रथाला 7 घोडे असतात म्हणून रथसप्तमी हा शब्द वापरला जातो. या दिवशी आदित्य नारायणाची पूजा करतात. सूर्य ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये आहे. सूर्य स्वयंप्रकाशी असून अन्य ग्रह त्याचा प्रकाश घेतात. अशा या सूर्याला देव मानून त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच रथसप्तमी. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे 7 घोडे यांचा संदर्भ या रथसप्तमीला आहे. सूर्याच्या रथात सूर्यलोक, नक्षत्रलोक, ग्रहलोक, भुवलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकाजवळील शिवलोक या सप्तलोकामध्ये भ्रमण करण्याचे सामर्थ्य आहे. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचे सूचक असून उत्तरायण म्हणजेच उत्तर दिशेकडून मार्गक्रमण करणे. रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक असतो. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असते. देव देवळात असल्यामुळे ज्या प्रकारे देवळाला महत्त्व प्राप्त होते तसेच महत्त्व सूर्याच्या रथाला आहे. त्यामुळे रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक रथाचेही पूजन केले जाते. चला तर मग पाहूया रथसप्तमी पूजा विधी. रथसप्तमी दिवशी पूजा कशी करावी? रथसप्तमीला अरुणोदयकाली स्नान करावे. सूर्यदेवाची 12 नावे घेऊन 12 सूर्यनमस्कार घालावे. पाटावर रथात बसलेल्या सूर्यनारायणाची आकृती काढून त्यांची पूजा करावी. त्यांना तांबडी फुले वाहावीत.
सूर्याला प्रार्थना करून आदित्य हृदय स्तोत्रम, सूर्याष्टकम आणि सूर्य कवचं यापैकी एखादे स्तोत्र अगदी भक्तिभावाने म्हणावे किंवा ऐकावे. त्यानंतर खीरपुरीचा नैवेद्य दाखवावा. रथसप्तमी दिवशी गायत्री मंत्राचा 108 वेळा जप तुम्ही करू शकता. या दिवशी सूर्यदेवांबरोबरच त्यांच्या रथाची देखील पूजा केली जाते. तर जाणून घ्या, सूर्यदेवाच्या रथाची पूजा का करावी आणि कशी करावी. तर पहा, सूर्यदेवांच्या रथाला असणारे सप्त अश्व हे सप्ताहातील 7 वार व 12 चाके म्हणजेच 12 राशी दर्शवतात. त्यामुळे या 12 राशींचे प्रतीक म्हणून देवासमोर 12 प्रकारच्या धान्यांच्या राशी मांडून त्यांची पूजा केली जाते. त्यानंतर अंगणात गौऱ्या पेटवून त्यावर एका बोळक्यात दूध उतू जाईपर्यंत तापवतात. काही जण दूधखीर सुद्धा करतात, म्हणजेच अग्नीला समर्पण होईपर्यंत ते ठेवतात. त्यानंतर उर्वरित दुधाचा सर्वांना प्रसाद देतात. चला तर मग जाणून घेऊया 4 फेब्रुवारी 2025 रोजी येणाऱ्या रथसप्तमीचे शुभ मुहूर्त काय आहे. या दिवशी सूर्योदयाची वेळ आहे म्हणजेच 4 फेब्रुवारीला सकाळी 7:09 आणि सूर्यास्ताची वेळ ही 4 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6:12 होणार आहे. तर मग या दिवशी जो स्नान मुहूर्त आहे तो आहे सकाळी 5:33 पासून 7:09 पर्यंत, म्हणजेच सूर्योदयापूर्वी आपल्याला स्नान करायचे आहे. आणि या दिवशी तर महाकुंभ मेळ्यामध्ये स्नानाला विशेष असे महत्त्व आहे. अर्घ्यदानासाठी सूर्योदयाची वेळ आहे सकाळी 7:05. तसेच सप्तमी तिथीची वेळ ही 4 फेब्रुवारी रोजी 4:37 ते 5 फेब्रुवारी रोजी 2:31 आहे. तसेच सर्व संख्यांमध्ये 7 या अंकांचे काय विशेष महत्त्व आहे ते जाणून घ्या. 7 या आकड्यात त्रिगुणांचे समतोल प्रमाण असण्याबरोबर सत्वगुणाच्या वृद्धीसाठी आवश्यक चैतन्य, आनंद इत्यादी सूक्ष्म लहरी ग्रहण करण्याची विशेष क्षमता असते. म्हणूनच सप्तमी या तिथीला शक्ती आणि चैतन्य यांचा सुरेख संगम झालेला असतो. या दिवशी विशिष्ट देवतेचे तत्व, शक्ती, आनंद आणि शांती यांच्या लहरी जास्तीत जास्त प्रमाणात कार्यरत असतात. रथसप्तमीच्या दिवशी निर्गुण सूर्याच्या अतिसूक्ष्म सूर्यतत्वाच्या लहरी इतर दिवसांच्या तुलनेत अधिक प्रमाणामध्ये कार्यरत असतात. तसेच माघ शुक्ल पक्ष सप्तमीला महर्षी कश्यप आणि देवमाता आदिती यांच्या पोटी सूर्यदेवाचा जन्म झाला, तो हा दिवस म्हणजेच रथसप्तमी. भगवान श्री विष्णूचे एक रूप म्हणजेच श्री सूर्यनारायण संपूर्ण विश्वाला आपल्या महातेजस्वी रूपाने प्रकाशमय करणाऱ्या सूर्यदेवांना कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे हा रथसप्तमीचा दिवस.
भारताच्या विविध प्रांतामध्ये पण रथसप्तमी साजरी केली जाते. दक्षिण भारतात तर हा सण खूप उत्साहाने साजरा करतात. दक्षिण भारतातील समुद्रतटीय ठिकाणी असलेल्या गावांमध्ये रथयात्रा काढली जाऊन ब्रह्मोत्सव साजरा केला जातो. दक्षिण भारतातील वास्तव्य असलेल्या तिरुमला तिरुपती बालाजी मंदिरात हा दिवस मोठ्या सणाच्या रूपात साजरा केला जातो. तसेच भारतातील विविध प्रांतात देखील हा सण उत्साहात साजरा केला जातो. सूर्य उपासनेचे महत्त्व काय आहे ते आता जाणून घेऊया. भारतीय संस्कृती आणि हिंदू धर्म यांत सूर्याच्या उपासनेला खूप महत्त्व आहे. सूर्याला प्रतिदिन पहाटे अर्घ्य दिल्याने अंधकार नष्ट करून जग प्रकाशमय करण्यासाठीचे बळ सूर्याला प्राप्त होते असे म्हणतात. सूर्योपासनेमुळे जीवाची चंद्रनाडी बंद होऊन सूर्यनाडी लवकर जागृत होण्यास मदत होते. सूर्याच्या उपासनेने सात्विकता ग्रहण करण्याची क्षमता 30% तसेच चैतन्य ग्रहण करण्याची क्षमता 20% अधिक वाढते. सकाळी सूर्याला अर्घ्य देऊन त्याचे केवळ दर्शन घेतले तरीही तो प्रसन्न होतो. त्यामुळे त्याचे दर्शन घेणे हा त्याच्या उपासनेतीलच एक भागच आहे. उगवत्या सूर्याकडे पाहून त्राटक केल्याने डोळ्यांची क्षमता वाढते आणि नेत्रज्योत अधिक प्रबळ होते. पंचतत्वांच्या उपासनेत सूर्योपासना करणे म्हणजेच तेजतत्वाची उपासना करणे हा अगदी महत्त्वाचा टप्पा उल्लेख केलेला आहे. तसेच आपणा सर्वांना माहीतच आहे, योगासनांपैकी सूर्यनमस्कार घालणे हा खूप महत्त्वाचा व्यायाम प्रकार आहे. यात सूर्याला स्थूल शरीराचा वापर करून नमस्कार करायचा असतो. किमान 20 वर्ष रोज नित्याने सूर्यनमस्कार घातल्यावर सूर्यदेवता प्रसन्न होते. सूर्यनमस्कारामुळे शरीरातील अनिष्ट शक्तींची स्थाने नष्ट होण्यास पुष्कळ सहाय्य होते आणि तसेच सूर्यनमस्कार घालणाऱ्या व्यक्तीचे आरोग्य अधिक चांगले राहते. तर अशा प्रकारे सूर्यदेवाची उपासना केल्याने शरीरबळ, मनोबळ तसेच आत्मबळ देखील वाढते. तसेच नित्य सूर्यदेवाची उपासना करणाऱ्या व्यक्तींमध्ये सकारात्मकता आणि चैतन्य लहरी तसेच त्यांच्या ऊर्जेमध्ये देखील वृद्धी होते. तर अशा प्रकारे सूर्यदेवाची उपासना करणे हे आपल्या संस्कृतीमध्ये खूप महत्त्वाचे मानले जाते. तर आता येत्या 4 फेब्रुवारीला रथसप्तमी दिवशी सर्वांनी सूर्यदेवाची मनोभावे प्रार्थना, पूजा अर्चना करावी, जेणेकरून सूर्यदेव प्रसन्न होऊन त्यांचा कृपा आशीर्वाद आपणास मिळेल. तर अशा प्रकारे येत्या 4 फेब्रुवारीला सर्वांनी रथसप्तमीची पूजा अगदी मनोभावे करावी आणि तुम्हाला सर्वांना सूर्यदेवाचा कृपा आशीर्वाद भेटावा ही विनंती. तर तुम्हाला रथसप्तमीची संपूर्ण माहिती जर आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.